Kanhan police station अंतर्गत तारसा रोड बोरी सिंगोरी शिवारात ट्रक चालकाने कोणताही इंडिकेटर न देता ट्रक मागे रिव्हर्स घेऊन उभ्या असलेल्या कारला धडक दिल्याची घटना समोर आली आहे. रविवारी दिनांक अठ्ठावीस एप्रिलला नंदू रामजी कटाने हे आपल्या ऑडी कारने सावरगाव येथे परिवारांसोबत साडूभाऊ नीलकंठ ठाकरे यांच्या कार्यक्रमात गेले होते. कार्यक्रम आटपून नंदू सायंकाळी आपल्या परिवारासह आपल्या ऑडी कारने पारशिवनीला जाण्याकरिता निघाले असता तारसा रोडवरील बोरी सिंगोरी शिवारात रोडचे काम सुरू असल्याने कार समोर सहा चक्का आयसर ट्रक चाळीस फूट अंतरावर उभा होता. तो मागे येऊ शकतो म्हणून नंदूने आपली कार रोडावर उभी केली असता ट्रक क्रमांक एम एच चाळीस ए के सहा चार आठ नऊच्या चालक सुखराम पतिराम बोंद्रे यांनी आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून कोणतेही इंडिकेटर न देता ट्रक मागे घेऊन उभ्या असलेल्या कारच्या उजव्या बाजूला जोरदार धडक मारल्याने वाहनाचे तीन लाखाचे नुकसान झाले असून कुठलाही जीवितहानी झाली नाही. Kanhan पोलिसांनी नंदू कठाने यांच्या तक्रारीवरून ट्रक जप्त करून आरोपी सुखराम पतिराम बोंद्रे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केली आहे. Maharashtra T V twenty four news करिता ऋषभ बावनकर, Kanhan.